नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे अनुदानाची रक्कम कोणत्या तारखेपर्यंत इथं जमा होणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम इथं मिळालेली नाही तर त्यामध्ये जे की कापूस आणि सोयाबीन जे की तुम्हाला इथं दोन प्रकारे 5000 रुपये हेक्टरप्रमाणे जे की तुम्हाला इथं मदत जे जाहीर केलेली होती, तर त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी eKYC करून घ्या. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे की अनुदानाची रक्कम आहे ते 31 मार्च पूर्वी सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये ज्याला तुमचा आधार लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात अनुदानाची रक्कम येत्या मार्चच्या आधी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळालेला नसेल 19वा हप्ता, तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जे काही नमोच्या हप्त्याची डेट इथं ठरलेली आहे तर या तारखेला नमोचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर ते व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर यामध्ये आता जे काही जिल्हे आहे यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे खाली सुद्धा जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची यादी सुद्धा पाहणारच आहे आपण. ज्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम जमा जर झालेली नसेल तर सर्वात पहिले तुम्ही KYC केली की नाही ती चेक करून घ्या. जर तुमची KYC बाकी राहिलेली असेल तर तुम्हाला भरपाईची रक्कम मिळालेली नाही. तर 3 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना अधिक अनुदानाची जे काही खात्यामध्ये त्यांच्या जमा झालेले नाही तर त्याचं मूळ कारण म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते अधिक रोखलेले आहेत. व अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला भरपाईची जे काही अनुदानाची रक्कम आहे ती DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. 11वा जो जिल्हा यामध्ये गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जळगाव आहे, जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे. तर असे जे काही जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यात DBTच्या माध्यमातून जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर नुकसान भरपाईचे सुद्धा याद्या इथं आलेल्या आहेत. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर जास्ती पावसामुळे वेगवेगळे जिल्हे त्याचप्रमाणे पीक विम्याची जी काही रक्कम आहे त्यापासून भरपूर शेतकरी अधिक वंचित आहे. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून भरपाईची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. त्यानंतर नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग. त्यानंतर जे काही राहिलेले तालुके आहेत तर बरेच तालुके व बरेच जे काही गावं आहेत ते सुद्धा यामधून वगळलेले आहेत. तर ते त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर संपूर्ण लिस्ट आपण एकदाच वाचून घेऊया.
Yavatmal, Washim, Wardha, Thane, Solapur, Sindhudurg, Satara, Sangli, Ratnagiri, Raigad, Pune, Parbhani, Palghar, Nashik, Nandurbar, Nanded, Nagpur, Latur, Kolhapur, Jalna, Jalgaon, Hingoli, Gondia, Gadchiroli, Dhule, Dharashiv, Chhatrapati Sambhajinagar, Chandrapur, Buldhana, Bhandara, Beed, Amravati, Akola, Ahmednagar. तर अशा जे काही जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.